नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा आपण नवरीच्या नऊवारी साडीवरती बोटनेक ब्लाऊज आणि पाठीमागे खूप सुंदर अशी डोलीची डिझाईनसुद्धा याच्यामध्ये आपण बनवणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा। इथे बघा साडेसहा इंच मी शोल्डर घेतलेली आहे, साडेसहा इंच मुंडा खोली घेतलेली आहे, चौतीस छातीचा हा ब्लाऊज आहे। त्या पद्धतीप्रमाणे गळा आपला हा दहाचा आहे, त्याच्यापुढे साडेतीन इंचावरती मी मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार आपण इथे बघा पुढे वरती पण आपण साडेतीन इंच गळा रुंदीच घेतलेली आहे। आता तिथून फक्त आपण हा आकार हा गोलाकार द्यायचा आहे। गळा रुंदी आपली दहा इंच तयार होणार आहे, साडेदहा इंच मी घेतलेली आहे। मापे तर तुम्हाला समजलीत मैत्रिणींनो। इथे बघा आता कॅनव्हास पेपरवरती जो आकार दिलेला आहे तो आहे तसा आपण काढून घ्यायचा। इथे बघा कॅनव्हास अस्तरच्या भागावरती जो आकार काढलेला आहे तो आपण कॅनव्हास पेपरवरती काढून घ्यायचा। आता हा गोलाकारच आहे पण त्या पद्धतीप्रमाणे हा बोटनेक ब्लाऊज आहे चौतीस छातीसाठी मी इथे बघा आता त्याच्या पुढे मार्जिन ठेवत पूर्णपणे कटिंग करायचं। आता बघा इथे मी सरळ भागावरती अस्तर ठेवलेलं आहे आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपरचं जे आपण गळ्याचा आकार काढला होता तो पूर्णपणे मार्जिन ठेवत पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। इथे बघा शिलाई करून झाल्यानंतर आतील भाग पूर्णपणे कटिंग करून घ्यायचा। कटिंग करून झाल्यानंतर आपण अस्तर कॅनव्हास पेपर हे आतमध्ये पलटी करून घेणार आहोत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खूपच सुंदर आपली ही डिझाईन तयार होणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्हालाही जर नवरीच्या साडीवरचे ब्लाऊज वगैरे तयार करायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे आयडिया घेऊन हे ब्लाऊज तयार करू शकता। फक्त इथे बघा कशा पद्धतीप्रमाणे मी कशा पद्धतीप्रमाणे आपण पॅच किंवा नेटवरती जोडायचा हे तुम्हाला सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आता दाबटीप देऊन झाली गळ्याच्या भोवती, त्याच्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे कडेने फक्त शिलाई करून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे जास्तीचं कापड राहिलेलं आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। बऱ्याचशाच वेळेला आपल्याला कशा पद्धतीप्रमाणे डिझाईन करायची हे सुचत नसतं, त्यावेळेला आपण अशा पद्धतीप्रमाणे कस्टमरांना सजेशन द्यायचे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण ह्या डिझाईन बनवू शकतो। आता बघा मध्यभागावरून मी आकार फोल्ड केला आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून घेऊया।
आता खालचे टक्स इथे बघा चार इंचाचा मी टक्स पकडलेला आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे। दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे। आता इथे बघा कंबरपट्टी दीड इंचाची मी कंबरपट्टी पकडलेली आहे। सरळ भागावरती पट्टी सरळ ठेवून घ्यायची आणि आतमध्ये पट्टी फोल्ड करून दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे तिथे आपल्याला मोठी शिलाई घालून घ्यायची, म्हणजे आपल्याला परत तिथे हात शिलाई घालावी लागते। त्या पद्धतीप्रमाणे आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आपला भाग तरी तयार झालेला आहे। आता त्याच्या पुढे आपण काय करायचं हे तुम्ही थोडा वेळ बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता आता इथे नेट घेतलेलं आहे। हे नेट मी थोडंसं अर्धा मीटर नेट घेतलेलं आहे बघा। आता नेट मी अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतलं गळ्याच्या भागावरती पूर्णपणे। मला जास्त पण इथे पसरट भाग नको आहे, फक्त आपली गळा रुंदी मोजायची। हे बघा आपली गळा रुंदी किती आहे, सात इंच आहे। त्या पद्धतीप्रमाणे नेट व्यवस्थित ठेवून गळा रुंदी व्यवस्थित ठेवून, कारण की जास्त होता कामा नये, पसरट होता कामा नये, नाहीतर आकार पूर्णपणे बिघडू शकतो। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी व्यवस्थित पकडून ही गळा रुंदी पकडून नेट खाली त्याच्या ठेवलेला आहे। आणि ठेवून झाल्यानंतर पूर्णपणे आपण आता इथे काय करायचं आहे, पिना पण व्यवस्थित लावून घेतला, कारण की नेट ज्या वेळेला आपण शिवतो त्याच्यावेळी मध्य सेंटरवरती कुठेही सुरकुती वगैरे घोळ पडू नये ह्याची पण दक्षता तुम्ही घ्या। हे बघा इथे काय घोळ वगैरे पडू नये यासाठी मी परत एकदा तुम्हाला दाखवलं की कशा पद्धतीप्रमाणे मी टाचण्या वगैरे लावून घेतलेल्या आहेत। आणि त्याच्याभोवती पूर्णपणे आता जे नेट आपण आतमध्ये ठेवलेलं आहे त्याच्याभोवती फक्त कडेने फक्त आपण शिलाई करून घ्यायची आहे। आतलं नेट आपण नंतर कट करून टाकायचं। आता इथे बघा मी आतलं नेट थोडंसं कट करून घेतलं। आता जो पॅच आणलेला आहे मी हा डोलीचा पॅच आहे बघा। आता डोलीच्या पॅचमध्ये मध्ये बरेचसे स्टोन आहेत, पण लावताना काय काळजी घ्यायची हे बघा व्यवस्थित अटॅच व्यवस्थित करून घेतला, गळ्याचा भाग वरचा सोडून ठेव द्यायचा आणि तिथून खाली आपली वरची गळा रुंदी आहे ती सोडायची आणि तिथून खाली आपण हा पॅच बरोबर मध्य सेंटरवरती मी ठेवून घेतलेला आहे। ठेवून घेतल्यानंतर बरोबर दोन मार्जिन पकडायचं व्यवस्थित मध्य सेंटरवरून आणि हा पॅच व्यवस्थित जोडायला सुरुवात करायची। फक्त थोडीशी घाई करायची नाही, कुठेतरी स्टोन असतात, कुठेतरी खडे असतात किंवा माळ असते ओवलेली आपली मण्यांची, त्या पद्धतीप्रमाणे फक्त जोडताना इथे थोडंसं शिस्तीत सावकाश अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करायची किंवा तुम्ही हात शिलाईसुद्धा करू शकता, पण हात शिलाईने थोडेसे ते जास्त राहीत नाही, लवचिक होतो आकार, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही शिलाईच करा।
फक्त थोडीशी जिथे जिथे स्टोन येतात तिथे व्यवस्थित हात शिलाईच्या साक्याने तुम्ही पॅक करू शकता। आता इथे बऱ्याचशाच मला अशा पद्धतीप्रमाणे स्टोन आलेले आहेत, तर ते स्टोन च्या जागी खूट आपण उचलायचा आणि खूट उचलून झाल्यानंतर परत एकदा पुढच्या साईडला हात शिलाई करायला घ्यायचं। अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं शिस्तीत हे काम करावं लागणार आहे आपल्याला। त्या पद्धतीप्रमाणे आपण हा पॅच पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करून घेऊन हा जोडून घ्यायचा आहे। आता ह्याची बाहीवरती पण डिझाईन आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मैत्रिणींनो बाहीची डिझाईन पण मी लगेच थोड्या वेळाने चॅनलवरती अपलोड करणार आहे। तीही बाहीची डिझाईन कशी सविस्तर माहितीसह तुम्हाला मी सांगणार आहे कशा पद्धतीप्रमाणे केली। आत्ता बऱ्याचशाच ट्रेंडमध्ये वर्कचे ब्लाऊज वगैरे घ्यायला आपल्याला हेवी येतात, तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही नवरीच्या ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे हा ह्या पॅचच्या साहाय्याने तुम्ही वर्कसुद्धा थोडंफार करून देऊन हा डिझायनर ब्लाऊज तयार करू शकता। जिथे जिथे स्टोन आलेले आहेत तिथे मी खूट उचलून परत एकदा ही शिलाई करायला घ्यायची आहे। बघा फक्त शिलाई करताना सावकाश आणि छोट्या बऱ्याचशाच बरा तरी मला बराचसाच हा वेळ लागलेला आहे, कारण की बरेचसेच त्याच्या आतमध्ये तुम्हाला जरी दिसत नसले ते छोटे छोटे हे मणी आहेत, त्याच्यामुळे शिवताना थोडासा प्रॉब्लेम येतोय। बऱ्याचशाच साईडने मी चेक करून बघितलं व्यवस्थित बसलेला आहे का, तो व्यवस्थित बसलेला आहे। हे बघा, तर आतलं नेट आता इथे थोडंफार मी कट करून टाकणार आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करून तिथे मी शिलाई घालणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आतून पण। आता आता मध्य सेंटरवरून आपण घडी दुमडी मारायची आणि दुमडी मारून झाल्यानंतर आता मध्य सेंटर पकडायचा आणि एक पिन लावून घेतली। पिन लावून घेतल्यानंतर इथे बघा आपली गळा रुंदी किती आहे, साडेतीन इंच आपली गळा रुंदी आहे। आणि त्याच्यानंतर आपण जो आकार वरचा आहे तो व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला। इथे जर तुम्हाला कमी आकार हवा असेल गळा रुंद समजा तुम्हाला तर तीन अडीच हवा असेल तर तुम्ही तीन अडीचसुद्धा करू शकता, पण मी इथे गळा रुंदीचा आकार हा साडेतीन ठेवलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी दिलेला आहे। आता मी नेटचीच इथे बघा वरती आपण तिरकस पट्टी काढलेली आहे नेटचीच, ती आपण आता जो गळ्याचा आकार कट केला त्याच्या भोवतीने आपण ही पट्टी जोडून घ्यायची आहे। जोडून घेतल्यानंतर ती पट्टी आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आहे। हे बघा पट्टी अशा पद्धतीप्रमाणे आपण आतमध्ये फोल्ड करायची आहे।
हे बघा आता पट्टी आतमध्ये फोल्ड करून माझी शिलाई तर झाली, तर एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं। आता अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झाला आहे। तर इथे मी थोडेसे स्टोन चिकटवणार आहे बघा, मध्यभागावरती एक आणि त्याच्या भोवतीने दोन, अशा पद्धतीप्रमाणे मी हे स्टोन लावणार आहे। त्याच्यामुळे सुद्धा थोडंसं खालच्या भागावरती काहीच नसल्यामुळे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हे स्टोन जोडून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर फिनिशिंग साहाय्याने आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। आता पाठीमागचा भाग तयार झाल्यानंतर बघा इथे आपला रेडी ब्लाऊज तयार झालेला आहे हा। त्याच्यावरती सुद्धा मी स्टोनची लेस नंतर जोडलेली आहे, कारण की ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतर मी हे काम केलेलं आहे। नाहीतर मग आपल्याला शिलाई म्हणजे वरती आपल्याला ज्यावेळेला शोल्डर जोडणार त्यावेळेला प्रॉब्लेम येतील, त्यामुळे मी सगळा ब्लाऊज तयार झाल्यानंतर वरती स्टोनची लेस लावली, बाहीवरती डिझाईन करून घेतली, बाहीवरती जे छोटे कुंदन आहेत ते मी लावलेले आहेत, बाहीच्या काठावरती छोटीशी खड्यांची लेस पण अटॅच केलेली आहे बघा। अशा पद्धतीप्रमाणे खूप हेवी आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे बघा आणि त्याचा लुकसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे। त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा। अशा पद्धतीप्रमाणे तुमच्यापुढे मी ही नवीन डिझाईन शेअर केलेली आहे नवरीच्या ब्लाऊजसाठी, तर तुम्हीही ट्राय करू शकता। तुमच्याकडे ज्यावेळेला कस्टमर असे नवनवीन येत असतील त्याच्यावर तुम्ही सजेशन देऊ शकता। तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आणि ही ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली आणि एकतर लाईक नक्की करा। खूप सुंदर असा हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचे मनापासून धन्यवाद। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये। तर मग चला पुन्हा एकदा भेटूया नवीन एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये।